श्रीमती रेखा शांताराम बोऱ्हाडे. कोल्हापुरातील आजरा स्थित श्रीमती रेखा बोऱ्हाडे यांना समाजसेवा व लेखनाची आवड आहे. त्यांचे प्राथमिक शिक्षण चिंचपोकळी येथे झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण सेंट्रल रेल्वे एम्प्लॉईज कॉलेज येथे झाले. सन 2005 निवारा या संस्थेमध्ये रेल्वे स्थानकावरील व रस्त्यावर असलेल्या मुलांसाठी 14 वर्षे अभ्यास वर्ग त्यांनी घेतला. सन 2008मध्ये गाण्याची आवड असल्यामुळे महिलांचे समाज प्रबोधन व्हावे म्हणून ओंकार महिला भजन मंडळ स्थापन केले. सन 2009मध्ये वनवासी कल्याणाश्रम या संस्थेमध्ये मुलांसाठी संस्कार व शालेय शिक्षण याकडे सुरुवात केली. सन 2010 अस्तित्व मार्ग या संस्थेमध्ये स्लम विभागातील मुलांसाठी सांस्कृतिक सल्लागार म्हणून कार्य चालू केले. सन 2018 2019 ऑगस्टला महिलांसाठी काही करता यावे म्हणून स्त्री सन्मान महिला औद्योगिक संस्था स्थापन केली. सन 2019मध्ये राजा शिवछत्रपती या संस्थेमध्ये मुंबई संपर्क प्रमुख म्हणून त्यांची निवड झाली. तसेच पदार्थ बनवण्याची आवड असल्यामुळे झी TV, साम TVवर कुकिंगचे कार्यक्रम केले आणि यूट्यूबवर रेखाज युनिक किचन चालू केले. लिखाणाची आवड असल्यामुळे सन 2021मध्ये ओंजळीतील फुले हे पुस्तक प्रकाशन झाले. अशा रीतीने समाजासाठी खारीचा वाटा उचलण्याची संधी मिळाली की त्या कार्यरत होतात. आज Sarvad foundationतर्फे Sarvad स्टार उत्कृष्ट साहित्य पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.